नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं शीर्षक बघून तुम्हाला वाटेल याला वेड लागले काय, हा कॉमन मॅन काहीही बरळतो. शक्यता आहे, कारण वंचितनेच बाजी मारली. होय, अजून निवडणुका व्हायच्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकामध्ये काय झालं हे आता पुन्हा नव्याने सांगण्याची गरज नाही. एक नक्की आहे, वंचित बहुजन आघाडीला बराच फटका बसला होता, तो नुकसान सहन करावं लागलं होतं आणि ते मुद्देही अर्थात वेगळे होते. काँग्रेसने ज्या खोट्या नॅरेशन तयार केल्या होत्या आणि त्याचाच तो परिणाम होता हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. यावेळी विधानसभेच्या निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत. होय, आणि प्रत्येक राजकीय पक्ष हा वाटाघाटी कशा होतील किंवा सध्या जी महाविकास आघाडी आहे आणि युती आहे जी अजूनही जागा वाटप कसे होईल यांच्यावर चर्चा सुरू आहे. अंदाज बांधले जात आहेत, कोणाला किती जागा हव्या आहेत हे एकमेकांकडून चाचपडलं जातंय किंवा किती जागा मिळू शकतील याचा अंदाज घेतला जातोय. त्याचप्रमाणे दावाही ठोकला जातोय की प्रत्येक पक्षाला आम्ही कोणत्या जागांवर प्रबळ आहोत आणि त्या जागा आम्हाला मिळाल्या पाहिजेत याच्यावरही दावे प्रतिदावे ठोकले जात आहेत. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर वंचितने बाजी मारलेली आहे. होय, म्हणजे अनेक शक्यता फेटाळून लावत ही बाजी मारली. अनेक शक्यता म्हणजे काय की सगळ्यात पहिली शक्यता जी वर्तवली जात होती, अर्थात PrakashAmbedkar यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सगळं काही स्पष्ट केलेलं आहे आणि अतिशय मुद्देसूदपणे त्यांनी पत्रकारांना उत्तर दिली. वंचितच्या पुढच्या आराखड्याबद्दल त्यांनी माहिती सांगितली आणि माहिती सांगताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की वंचितचा विकासाचाच होय विकासाचाच आराखडा आहे. अकरा उमेदवार जाहीर झालेले आहेत, त्यांची यादी सोशल मीडियावर आपल्याला मिळू शकेल बघायला. पण त्या अकरा उमेदवारांमध्ये विशेष आहे की तीन महिला उमेदवार दिले आहेत आणि ही अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. म्हणजे महिलांना राजकारणामध्ये जास्तीत जास्त स्थान कसे मिळेल किंवा महिलांना तीस टक्के आरक्षण कसं मिळू शकेल राजकारणात याचाच यामागे विचार दिसतो आणि PrakashAmbedkar यांनी याचं भान ठेवलेलं आहे. किंवा मुळातच प्रकाश आंबेडकरांचं राजकारण सर्वसमावेशक असल्यामुळे सगळ्या घटकांना, समाजातील सगळ्या घटकांना योग्य स्थान मिळालं पाहिजे ही त्यांची भूमिका नेहमीच असली आहे.
त्या तीन महिला कोण आहेत, कोणत्या जातीच्या आहेत, या खोलात जायची गरज नाही, कारण प्रकाश आंबेडकरांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये ते ते देखील स्पष्ट केलं की सर्व जातींना, सर्व जमातींना आम्ही प्राधान्य देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता ही फक्त अकरा उमेदवारांची यादी आलेली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार का? होय, प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की आम्ही बहुतेक सर्व जागा लढवू आणि जसे जसे उमेदवार निश्चित होतील तसं तुम्हाला कळेलच, उमेदवार निश्चित होतील तसे. अजून एक प्रश्न होता पत्रकारांचा किंवा सर्वसामान्य जनतेच्या मनातही शंका आहे की तिसरी आघाडी तिसरी आघाडी म्हणून सध्या जे नेते पुढाकार घेत आहेत, बच्चू कडू आहेत त्याच्यामध्ये, राजू शेट्टी आहेत आणि कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे आहेत, तिसरी आघाडी त्यांची बनते आहे. खरं तर तिसरी आघाडी की चौथी आघाडी हा प्रश्न आहे, कारण PrakashAmbedkar यांनी आधीच आपली तिसरी आघाडी असल्याचं की आहे किंवा आमचीच पहिली आघाडी असं त्यांनी सांगितलंय. पहिली आघाडी होय, वंचित बहुजन आघाडीने आदिवासी संघटनांसोबत, आदिवासी समूहांसोबत, संस्थांसोबत आता ही आघाडी केलेली आहे हे स्पष्ट आहे. आणि मग जे आव्हान केलं जातंय राजू शेट्टी यांच्याकडून, त्यांनी ManojJarange यांनी आव्हान केलंय, PrakashAmbedkar यांनी आव्हान केले की त्यांनी आमच्यात सामील व्हावे. मला गंमत वाटली, प्रकाश आंबेडकरांची आघाडी आधीच तयार आहे आणि अशा वेळेला त्यांना हे निमंत्रण देत आहेत. पत्रकारांनी हा प्रश्न विचारला, त्यावर प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलेलं आहे होय की आमची चर्चा सुरू आहे, राजू शेट्टींशी त्यावर बोलणं झालेलं आहे, लोकसभेला काही ते बोलणं पूर्णत्वास गेलेलं नाही, अजूनही चर्चा सुरू आहे, मात्र बच्चू कडू यांच्याशी आमचे जमणार नाही. म्हणजे बघा किती छान उत्तर दिलेलं आहे, बच्चू कडू यांच्याशी जमणार नाही, बच्चू कडू आरक्षणवादी आहेत असंही त्यांना सुचवायचं होतं. आणि मुख्यतः PrakashAmbedkar यांनी अजून दोन बाबी स्पष्ट केल्या. पहिली गोष्ट अशी आहे की त्यांनी सांगितलं की सध्याचं महाराष्ट्रातील राजकारण म्हणजे निवडणुकांच्या बाबतीतलं राजकारण किंबहुना देशातीलच म्हणा, हे जातीय ध्रुवीकरण किंवा धार्मिक ध्रुवीकरण या भोवतीच फिरतंय. म्हणजे जातीय आरक्षणाचा मुद्दा आहेच त्याच्यामध्ये, MarathaAarakshan, आणि ते देखील ओबीसीमधूनच पाहिजे या मागणीसाठी ManojJarange, ज्यांना संघर्ष योद्धा म्हटलं जातं, मराठा आरक्षणासाठी जे प्रामाणिकपणे लढा देत आहेत असं म्हटलं जातं, हे पुन्हा एकदा सहाव्यांदा उपोषणाला बसले, आमरण उपोषणाला सहाव्यांदा बसले.
ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे ही त्यांची मागणी योग्य नाही असं अनेकांना वाटतंय की त्यांना वेगळं आरक्षण शिंदेंनी देऊ केलंय मुख्यमंत्र्यांनी, पण तरी देखील ओबीसीतूनच पाहिजे. आणि अशा वेळा PrakashAmbedkar यांना त्यांना निजामी मराठे असा उल्लेख केलाय. होय, निजामी मराठे. आणि बच्चू कडू यांच्यासोबत जाण्याचा प्रश्न उद्भवतच नाही किंवा आम्हाला जायचं नाही, म्हणजे त्यांनी सर्व शक्यता फेटाळून लावल्या आहेत. राजू शेट्टी, बच्चू कडू आणि प्रभूतींशी युती होण्याचा किंवा त्यांच्यासोबत जाण्याचा. VanvhitBahujanAaghadi ही आता स्वतंत्रपणे आघाडी आहे आणि त्याचा ही जी काही होऊ घातलेली आघाडी, मला शंका आहे बच्चू कडू, राजू शेट्टी आणि छत्रपती संभाजीराजे यांची आघाडी खरोखर होईलच का, ही केवळ आघाडी आम्ही करणार आहोत असं भासवून ते प्रस्थापित राजकीय पक्षांकडून काही जागा मागू इच्छित आहेत किंवा काही अधिकार मागू इच्छित आहेत, माहीत नाही. त्यांनी आघाडी कशाकरता करायची आहे त्यांना आणि ती खरोखर होईल का, हा सगळा वादाचा विषय आहे. ते स्पष्ट होईलच पुढे. अजून जसे जसे दिवस जातील तसे निवडणुकाच्या तारखा जाहीर होतील त्यावेळेला कळेलच. पण सध्या तरी PrakashAmbedkar यांनी बाजी मारलेली आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यांनी आरक्षणाबाबतीत जो लढा उभारला आहे, आरक्षण बचाव, आणि तो लढा अतिशय योग्य आहे. ओबीसी वर्गाकडून त्यांना प्रचंड असं पाठबळ मिळतंय. जरी मीडियानी PrakashAmbedkar यांची रॅली दाखवली नसली, त्याला जमणारी गर्दी दाखवली नसली, त्यांना साथ देणाऱ्या ओबीसी संघटनांबाबत उल्लेख केला नसला तरी देखील त्यांना प्रचंड असा पाठिंबा मिळतोय. आणि जेव्हा पत्रकारांनी विचारलं की मागच्या वेळी लोकसभेमध्ये आपल्याला आता या लोकसभेमध्ये फटका बसला होता, तर तो भरून निघेल का किंवा यावेळी तुम्हाला आशा आहे का की तुमची मतं वाढतील, PrakashAmbedkar यांनी अतिशय छान उत्तर दिलं की आम्ही कुठलाही दावा करत नाही आहोत, मात्र आमचं राजकारण हे सर्वसमावेशक आहे. आणि विकासाच्या दृष्टीने त्यांनी स्पष्ट सांगितलं की जातीय ध्रुवीकरण किंवा धार्मिक ध्रुवीकरण याच्या आम्ही विरोधी आहोत. जे काही सध्या वातावरण आहे, कालचा जो अनधिकृत मशीद मशिदीचं बांधकाम ते तोडण्याचा प्रकार होत होता, तो थांबवला गेला, त्यावरून देखील त्यांनी टिप्पणी केलेली आहे की हा देखील एक जातीय ध्रुवीकरणाचा प्रयत्न आहे, कदाचित दोन्ही बाजूनी असेल. काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी हे या बाबतीत, या दोन्ही काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी त्यांनी मुख्यतः उल्लेख केलेला आहे की या दोन्ही बाबतीत हे दोन्ही पक्ष अग्रेसर आहेत अशा सगळ्या ध्रुवीकरणासाठी आणि त्यांचा तो इतिहास आहे.
त्यामुळे PrakashAmbedkar यांनी बाजी मारलेली आहे. तुम्ही माना अथवा नका मानू, यावेळी PrakashAmbedkar केवळ विकास, बेरोजगारी या मुद्द्यावरच पुढे आलेले आहेत. सर्वसमावेशक राजकारण घेऊन पुढे आलेले आहेत. आरक्षण बचाव यासाठी पुढे आले आहेत. एक प्रश्न त्यांना विचारला गेला होता वन नेशन वन इलेक्शनबद्दल. त्यावर त्यांनी दाखवलं की फार पूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर हा प्रश्न आला होता आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की हा मुद्दा कदाचित डिक्टेटरशिप डिक्टेटरशिपकडे नेऊ शकतो, म्हणजे हुकुमशाहीकडे नेऊ शकतो वन नेशन वन इलेक्शन, त्यामुळे आमचा त्याला पाठिंबा असणार नाही किंवा जेव्हा ती कल्पना प्रत्यक्ष लोकसभेत येईल त्यावेळी आम्ही विरोध करू, हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर कालची जी पत्रकार परिषद झालेली आहे PrakashAmbedkar यांची, ती आपण जरूर पाहावी. यूट्यूबवर आपल्याला बघायला मिळेल किंवा एखाद्या वृत्तवाहिनीच्या साईटवर आपल्याला ती बघायला मिळेल. नक्की पहा. आणि वंचितने बाजी मारली आहे तुमच्या देखील लक्षात येईल. फक्त आता वंचितच्या समर्थकांनी वंचितच्या मागे ठाम उभे राहिले पाहिजे अशी माझी विनंती आहे. ठाम, कुठल्याही संभ्रमात न पडता, कुठल्याही नॅरेटिव्हला बळी न पडता त्यांनी ठामपणे उभे राहिले पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.